वाढलं तर अजून त्याला जबरदस्त, त्यामुळे खूप शोभा वाढली.
हां.
हे झाड हे बाकीचे साईडने सर्व झाडं लावले.
हो हा
नाही म्हणजे असे चार पाच चार पाच जण उभे राहा असे ते
हो
इकडे उभे राहा तुम्ही इथं.
हो भिका भाऊ एक मिनिट.
हां. ये इकडं.
ओ भुजंगराव एक मिनिट.
उभे राहा तुम्ही, उभे राहा ना. हे चांगलं आहे, तुमच्या गावाची प्रेरणा दुसरी गावं घेतील हे हे याच्यातलं. कारण कसं आता मला स्वतः ह्याच्यातलं गेलं आणि हे बघून आहे ना, असं वाटतं की मला माझ्या गावामध्ये अशी स्मशानभूमीचं असं करावं, म्हणजे अशी हे होती एक प्रेरणा नाही ती माणसाला.
याची प्रेरणा आम्हाला डोणगावपासून भेटली.
हां हां,
डोणगावला आधी सुरू केलं ते.
आणि गावामध्ये सर्वच
बरोबर आहे. हां, आता माझ्या गावाला कसं पिरंजीला सुद्धा अशी चांगली जागा आहे आणि चांगली जागा आहे, ग्रामपंचायतनं वगैरे असं दिली भरपूर जागा आहे आणि पाण्याची सुद्धा चांगली व्यवस्था आहे अशी वगैरे.
आणि यामध्ये उल्लेखनीय का
यांची दोन मिनिटं दोन मिनिटं बोलणं घ्यायचं.
हां हां, बोलून घ्या. हां
आणि या हिंदू मशानभूमीमध्ये सर्वात उत्कृष्ट अशी कामगिरी आमचा संकटमोचन मित्र परिवार करतो आणि त्यांच्यासोबतच हिंदू मशान व्यवस्थापन समिती सुद्धा आम्हाला सहकार्य करते आणि त्यांच्यासोबत शेलगाव देशमुख ग्रामपंचायत शेलगाव देशमुख यांचं सुद्धा आम्हाला मोलाचं या ठिकाणी सहकार्य लाभतंय.
हां हां हं, हां.
आणि समस्त गावकरी मंडळी यांच्या सर्वांच्या सहकार्यातून, सर्वांच्या पुढाकारातून आणि संकटमोचन मित्र परिवार या सर्वांची या ठिकाणी देखभाल करतो. त्यांचं कार्य खूप उल्लेखनीय आहे. आणि असंच आमच्या परिसरातून आपल्या संपूर्ण मेहकर तालुका असेल, बुलढाणा जिल्हा असेल, असे प्रत्येक या ठिकाणी आमच्या शेलगाव देशमुखचं जी मशानभूमी आहे अशीच मशानभूमी, असंच शंकराची भूमी प्रत्येक गावामध्ये होण्यासाठी आपण आपल्या व्हॉट्सअप सोशल मीडियाद्वारे, फेसबुक, ट्विटर या माध्यमातून आपण त्या ठिकाणी आमच्या गावचं नाव पंचक्रोशीत पोहोचावं हीच विनंती करतो आणि या ठिकाणी आम्हाला वेळात वेळ बोलण्यास संधी दिली त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो.
हं. आता हे जे जे बेंच दिलेले आहेत आपल्या याच्यामध्ये, प्रत्येकांची समजा ज्यांच्या घरी समजा घटना घडली, दुःखद घटना झाली,
हो हो ते.
हो, त्या परिवाराच्या माध्यमातूनच
तर त्या परिवाराच्या माध्यमातून एक असं
हे आता या या दोन वर्षाला समजा यायले, पण ते आधी
त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ
हं.
जरी झाले तरी जलद द्यायचे त्यांना स्वतःहून दिलेली आहे.
स्वतःहून द्यायचे.
हो, आणि असे काही घटना घडली तर त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचा नातू असेल, त्यांचा मुलगा असेल, ते आम्हाला या ठिकाणी देतात.
हां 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 हां. छान आहे. दिसा याच्यातलं स्मशानभूमी कसं एखादा देखावा चांगला केलेला आहे. म्हणजे प्रत्येकाला तर जीवन जीवनाला जीवन ज्या माणसाने घेतलेलं आहे जीवन याला, तर त्याला एक दिवस हं.
हो,
आणि प्रत्येकाला जावं लागतं तिथं ह्याच्यामध्ये सर्व. तर हा एक चांगला म्हणजे सगळं एका हां हा सृष्टीचा नियम आहे.
तो तर सृष्टीचा नियमच आहे.
अ, चांगलं केलेलं आहे. चला, तुमच्या गावाचं अभिनंदन. तुमच्या गावाची चांगली प्रेरणा घ्यावी.
स्मशान स्मशानभूमी शेलगाव देशमुख येथे आज एका विधीच्या निमित्ताने येण्याचा योग आला. येथील ही स्मशानभूमी, हिंदू स्मशानभूमी या सर्व ग्रामस्थ मंडळीने पुढाकार घेऊन आणि प्रत्येकाने आपलं आर्थिक योगदान देऊन अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी निर्माण केलेली आहे. अशा प्रकारची स्मशानभूमी ही प्रत्येक गावामध्ये उभी राहिली पाहिजे.
कारण जन्माला आल्यानंतर त्या माणसाचं कौतुक केल्या जाते, परंतु ज्या दिवशी तो माणूस त्या परमेश्वराकडे जातो, स्वर्गामध्ये जातो, अशी जी हिंदू धर्मामध्ये आपली एक कल्पना आहे, तर त्याप्रमाणे जाण्याच्या दिवशीसुद्धा ते ठिकाण असं पवित्र असावं. आणि खऱ्या अर्थानं स्मशानभूमीमध्ये हे शिवशंकराचंही वास्तव्य असते. हे शिवशंकर ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी प्रसन्नता असावी आणि म्हणून त्या दृष्टीने या गावामध्ये ही जे व्यवस्थापन केलेलं आहे ते कौतुकास्पद आहे. प्रत्येक ज्या घरातील व्यक्ती जाते तर वेगळा न खर्च न करता या गावातील मंडळी एक बाकडा असेल या स्मशानभूमीसाठी काही साहित्य असेल हे या ठिकाणी देतात. हे खऱ्या अर्थानं कौतुकासारखी गोष्ट आहे. आपण स्मशानभूमीच्या निमित्तानं अनेक ठिकाणी जातो, आपण पाहतो त्या ठिकाणी स्मशानभूमीची कुठल्याही प्रकारची व्यवस्था नसते, पण अशा प्रकारची स्मशानभूमीची व्यवस्था प्रत्येक गावातील चांगल्या विचाराची जी मंडळी आहे यांनी समोर येऊन आपल्या प्रत्येक गावची स्मशानभूमी, डोणगावची स्मशानभूमी असेल, शेलगाव देशमुखची स्मशानभूमी असेल, जानेफळची स्म स्मशानभूमी असेल, तर अशा प्रकारच्या चांगल्या स्मशानभूम्या जर तयार केल्या तर त्या ठिकाणी येणारे जे काही पाहुणे मंडळी असते ते त्यांचीसुद्धा व्यवस्था चांगली होऊ शकते आणि स्मशानभूमी एक चांगली असू शकते. मी या ठिकाणी हिंदू स्मशानभूमी व्यवस्थापन समितीचं मनपूर्वक असं अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारच्या स्मशानभूम्या पूर्ण आपल्या बुलढाणा जिल्ह्यामधील प्रत्येक गावात व्हाव्यात अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
बोलायचं बोलायचं
नाही झालं त्याला. हम्म.
हो सरांनी सांगितलं.
हो हो.
दहा बकड्या आता वेटिंगवर आहेत,
हम्म.
आणायचे राहिले, पैसे जमा आहेत.
असं.